Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
विधान परिषदेत आमदार धीरज लिगाडे यांनी मांडल्या पत्रकाराच्या व्यथा. व्हॉइस ऑफ मीडिया या देशव्यापी पत्रकाराच्या संघटनेच्या माध्यमातून पत्रकारासाठी करण्यात आलेल्या सर्वे आणि मागणीचा हवाला देत आमदार धीरज लिगाडे यांनी पत्रकाराच्या व्यथाच आज विधान परिषदेमध्ये मांडल्या. सुमारे तासाभरापेक्षा अधिक काळ यावर सकारात्मक चर्चा झाली. सरकारच्या वतीने मंत्री शंभूराजे देसाई यांनी पत्रकाराच्या घराचा, पेन्शनचा आणि अधिस्वीकृतीचा प्रश्न मार्गी लावण्यासंदर्भात एक हाय पॉवर कमिटी अर्थातच अभ्यासगट नेमणार असल्याचे सांगितले.
चला आता लक्षवेधी क्रमांक पाच, पत्रकारांच्या संदर्भातली लक्षवेधी आहे आणि त्यामुळे सगळ्या पत्रकारांचं लक्ष लागलेलं आहे या विषयाकडे.
माननीय सभापती महोदया, वितरित केल्याप्रमाणे.
सभापती महोदय, महाराष्ट्रामध्ये दैनिक, साप्ताहिक, डिजिटल, टीव्ही अशा वेगवेगळ्या विंगमध्ये काम करणाऱ्या पत्रकारांची एकूण या महाराष्ट्रामध्ये जवळपास साडेआठ हजार एवढी संख्या आहे. जेमतेम या साडेआठ हजार संख्येमधनं एक हजार असे पत्रकार आहेत की ज्यांना वीस हजारापासून तर एक ते दीड लाखापर्यंत पगार मिळतो, परंतु उर्वरित जे पत्रकार बंधू आहे ते सगळे वीस हजारापेक्षा कमी पगारावर आपापल्या संस्थेमध्ये कामाला आहेत. असा सर्वे हा व्हॉइस ऑफ मीडिया या पत्रकार संघटनेने केलेला आहे. अत्यंत कमी पगार असल्यामुळे, मानधन कमी असल्यामुळे पत्रकारांची आर्थिक जम दमछाक होते. कोरोनाच्या काळामध्ये तर अनेक पत्रकारांच्या नोकऱ्या गेल्या, नोकऱ्यामध्ये कुटुंब उघड्यावर पडली, मुलांच्या त्यांच्या शिक्षणाचा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झाला. त्यानंतर कसे बसे पत्रकार त्यातनं सावरले. दुसरीकडे राष्ट्रीयकृत बँका, खाजगी बँका किंवा नागरी पतसंस्थेमध्ये सुद्धा पत्रकारांना लोन्स त्या ठिकाणी मिळत नाही. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये पत्रकारांना आर्थिक धैर्य मिळावे किंवा जोडधंद्यासाठी त्यांना आधार मिळावा म्हणून व्हॉइस ऑफ मीडिया या पत्रकारांच्या देशव्यापी संघटनेने अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळाच्या धर्तीवर पत्रकारांच्या कल्याणाकरता स्वतंत्र असे पत्रकार कल्याण आर्थिक विकास महामंडळ स्थापन करावे अशी मागणी केली. या मागणीच्या संदर्भात व्हॉइस ऑफ मीडियाचे संस्थापक अध्यक्ष संदीप काळे असेल, प्रदेशाध्यक्ष अनिल म्हस्के असतील, यांनी वेळोवेळी मुख्यमंत्री महोदयांकडे सुद्धा निवेदनं केलेली आहे. त्या पद्धतीनं लाक्षणिक उपोषण सुद्धा या ठिकाणी केलेलं आहे.
आपणा सर्वांना कल्पना आहे की पत्रकार हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे आणि लोकशाहीतील पहिले तीन आधारस्तंभ जे आहे ते आर्थिकदृष्ट्या सक्षम आहे, परंतु चौथा आधारस्तंभ हा खऱ्या अर्थानं दुर्बल घटकामध्ये मोड-, मोडतो. त्यामुळे कोरोना काळात जवळपास दीडशे पत्रकारांना आपला जीव गमवावा लागला, परंतु आजपर्यंत त्यांना सरकारतर्फे कुठलीही मदत त्या ठिकाणी मिळालेली नाहीये. या चौथ्या आधारस्तंभाचे खाजगीकरण आता मोठ्या प्रमाणात होत चाललेले आहे. त्यामुळं पत्रकारांना नोकरीची आता शाश्वती राहिलेली नाहीये. आपल्या नोकरीवर केव्हा गदा येईल हे त्यांना सांगता येत नाही. त्यामुळे उमेदीच्या काळात पत्रकारिता केलेला आमचा पत्रकार बांधव त्याच्या आयुष्याच्या उत्तरार्धात त्याची जर नोकरी गेली तर तो नैराश्याच्या खाईमध्ये त्या ठिकाणी पडतो. त्यामुळे खऱ्या अर्थानं लोकशाही जर मजबूत आपल्याला ठेवायची असेल तर लोकशाहीचा हा जो चौथा आधारस्तंभ आहे याला मजबूत करण्यासाठी शासनाने आवश्यक ती पावले उचलली पाहिजे. म्हणून या प्रश्नावर मी या ठिकाणी शासनाला विचारतो की ज्याप्रमाणे आपल्या राज्यामध्ये अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळच्या धर्तीवर किंवा आत्ता शासनाने माझ्या माहितीनुसार एक गुरव समाजाकरिता सुद्धा आर्थिक महामंडळाची घोषणा नुकतीच केलेली आहे आणि वारंवार आता आपली चर्चा होतेच आहे की दयावान सरकार आहे म्हणून पत्रकारांना सुद्धा दयावान वृत्ती ही दिसावी आणि पत्रकारांना सुद्धा आर्थिक विकास महामंडळाप्रमाणे पत्रकार कल्याणकारी महामंडळाची स्थापना सरकार करणार काय?